नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय बालभारती, पाठ बोलणारी नदी या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. आकडा अ, लीलाला कसली हौस होती? उत्तर, लीलाला खोड्या करण्याची हौस होती. आकडा आ पहा, लीलाला काय खायचे होते? उत्तर, लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. पुढील प्रश्न, आकडा ई, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? उत्तर पहा, नदीबाई ताई, आई व माई यांच्यापेक्षा मोठी होती. पुढील प्रश्न पाहूया. आकडा ई, आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? उत्तर पहा, आईने पेढ्यांचा डबा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. पुढील प्रश्न, आकडा उ, पेढा घेऊन लीला कोठे गेली? उत्तर पहा, पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. उत्तर पहा, दोन अक्षरी शब्द मळा, फळा, बळा, पळा, शाळा. तीन अक्षरी शब्द आवळा, कावळा, बावळा, सोहळा, भोपळा. चार अक्षरी शब्द सळासळा, खळाखळा, गोतावळा, पावसाळा, भळाभळा.
पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न चौथा, कोण कोणाला म्हणाले? आकडा अ पाहूया. नको बुडवू शाळा. उत्तर, ताई लीलाला म्हणाली. आकडा आ, काय खाऊ आणलास? उत्तर, लीला भोला मामाला म्हणाली. आकडा ई, तू बदामी पेढे नदीत टाकलेस? उत्तर, आई नीलाला म्हणाली. आकडा ई, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? उत्तर, माई लीलाला म्हणाली. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे अनेक वचन करा. आकडा एक, डबा डबे. आकडा दोन, बैल बैल. आकडा तीन, नदी नद्या. आकडा चार, डोळा डोळे. आकडा पाच, दिवस दिवस. आकडा सहा, पेढा पेढे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे. मी एक उत्तर देतोय, ते पहा. नदीमाई, तुझ्यामुळे सगळी शेते पिकतात. तुझ्यामुळे सर्वांना पाणी मिळते. तुझ्यामुळे आम्ही पोहायला शिकलो. मला तू खूप आवडते. तुम्ही तुमच्या मनाचे उत्तर या ठिकाणी लिहू शकता. मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.